नंदू जमदाडे यांच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करा या मागणीसाठी आज शुक्रवारी जमदाडे कुटुंबियाच्या वतीने मानवत पोलीस ठाण्यासमोर आक्रोश आंदोलन करण्यात आले. नंदू सुदाम जमदाडे यांचा नरळद येथे भीम जयंतीच्या दिवशी साय सायंकाळी पोलिसांकडून झालेल्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला असल्याचा आरोप मयताची पत्नी दिव्या नंदू जमदाडे यांनी केला आहे. या प्रकरणात दोषी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना पकडून तपास केला जात असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला. पोलिसांच्या तपासावरही जमदाडे कुटुंबियांनी यावेळी संशय व्यक्त केला आहे. कुटुंबांकडून पोलीस प्रशासनावर संशय व्यक्त करण्यात येत अस आला असून या आंदोलनाप्रसंगी रामेश्वर बचाटे, संजय सोनकांबळे, संजय जमदाडे, दिव्या जमदाडे, कारभारी पवडे, रमेशराव पाईकराव, विलास जमदाडे, प्रभाकर जमदाडे, सुरेश पंडित, बाळू पंडित, विद्याधर गायकवाड, दीपक पाईकराव, अरुण कांबळे, भास्कर जमदाडे, आकाश जमदाडे, बाबासाहेब आव्हाड, गणपत पवडे, नामदेव उपाडे, ॲडव्होकेट पोटभरे, एकनाथ पंडित गालफाडे, संतोष इंगोले, स्वप्नील ब्रह्मारक्ष, सुनीता कांबळे, कविता पायकराव, कोमल जमदाडे, गयाबाई जमदाडे आदींची उपस्थिती होती.
ते कामाला गेलते, फोन करून बोलवून घेतले, म्हणले चला जयंतीला जायचं. तिकडं नेऊन परत मारहाण केली. त्याच्यामध्ये दोन पोलीस पण होते, त्यांनी वर्ध्या काढून मारहाण केली. परत मला ते शेख आहे त्या पोरांनी बी हाणलंय, पोलिसांनी बी हाणलंय. त्या दोन लेकरं, एक पोटात लेकरं, त्याची कशी सोय लावायची? सोय लावून द्या त्याच्यावाली.
तुमची मागणी काय आता?
आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही भेटलं तर आम्ही आमच्या जीवाचं काय बी करू.
नरळद या गावामध्ये जे प्रकरण बावीस एप्रिल रोजी घडलं रात्री, त्यानंतर तेवीस एप्रिलला त्याचं जे काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि जे त्याच्याबरोबर जे असणारे अ, सहकारी जे तिघंजणं होते, जमदाडे म्हणून होते, अ, जावळे म्हणून होते आणि खंदारे म्हणून होते, ह्या तिघांचं स्टेटमेंट पोलिसांनी मारलं असा आरोप होता की आम्हाला त्या ठिकाणी पोलिसांनी मारून आम्हाला हाकलून दिलं आणि जेव्हा पोलिसांनी तिथून निघून गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोचलो तेव्हा नंदू जमदाडे हा बेशुद्ध अवस्थेत होता असं त्यांचं स्टेटमेंट होतं. दोन वेळा स्टॅट स्टेटमेंट त्यांनी आम्ही रेकॉर्ड केलं होतं आणि पोलीस स्टेशनमध्येही खंदारे या व्यक्तीचं स्टेटमेंट असं होतं की पोलिसांनी कपडे काढून, बेल्ट काढून नंदू जमदाडे यांना मारहाण केली होती असं त्याचं स्टेटमेंट होतं. परंतु जेव्हा लेखी तक्रार त्याची घेण्यात आली होती, जबाब घेण्यात आला होता, तेव्हा खंदारे या व्यक्तीने की अपघात झाला म्हणून असा त्यांनी ज जबाब दिलेला आहे आणि हा जबाब कुठेतरी संशय निर्माण करणारा आहे, याच्यामध्ये कुठेतरी गोंडबंगाल निर्माण झालेला आहे. त्यामुळे ह्या परिवाराच्या वतीने व आम्ही सर्व नातेवाईकांच्या वतीने या पोलीस स्टेशनमध्ये आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो आम्ही स्थगित करून फक्त आक्रोश या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि या ठिकाणी सदर डॉक्टर दिलीप टिपरसे साहेब D Y S P Parbhani या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आमची योग्य प्रकारे तपास माझ्याकडे चालू आहे आणि तो तपास सोमवारपर्यंत त्याचा रिपोर्ट मी या पोलीस स्टेशनमध्ये सादर करणार आहे. आणि त्यानंतर इथले जे पी आय आहेत, बोरकर्स आहेत, त्यांच्याशी आम्ही सोमवारी चर्चा करून पुढचा आम्ही निर्णय घेऊ. या ठिकाणी न्याय देण्याचा, या जमदाडे परिवाराला न्याय देण्याचा प्रयत्न करू. सर्व इथल्या स्थानिक जी काही कार्यकर्ते आहेत, सर्व पक्षीय कार्यकर्ते यां यांनी दखल घ्यायची आहे की सोमवारी आपल्याला या ठिकाणी रिपोर्ट मिळणार आहे आणि तो रिपोर्ट मिळाल्यानंतर आपल्याला पुढची कारवाई, पुढचं नियोजन आणि पुढचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांच्या मतीने पुढे निर्णय घेण्यात येईल.